कधी ऐकलंय का एखाद्या स्मशानभूमीतून उगम पावलेलं तीर्थक्षेत्र, जिथे एक महापुरुष स्वतःला पिंजऱ्यात बंद करून ज्ञानगंगा वाहू लागले? ते ठिकाण म्हणजे shri kshetra sakuri. नाशिकच्या सटाणा गावात 15 मे 1870 रोजी जन्मले Upasni Maharaj. ईश्वरी साक्षात्काराच्या शोधात निघाले आणि अखेर पोचले shirdi साईंच्या चरणी. साईबाबांच्या कृपेने सिद्धत्व प्राप्त करून ते स्थायिक झाले साकुरीत. 1922 साली त्यांनी लोककल्याणासाठी स्वतःला बांबूच्या पिंजऱ्यात बंद करून घेतलं आणि त्या पिंजऱ्यातूनच प्रवाहित झाली उपासनी वाक्सुधा, ज्ञानाची अखंड गंगा. हळूहळू निर्माण झालं एक दिव्य तीर्थक्षेत्र. महाराजांची समाधी असलेली झोपडी, मातृमंदिर, कन्याकुमारी मंदिर आणि सर्वात खास श्री दत्त मंदिर. 1929 मध्ये बांधलेलं हे मंदिर आजही भक्तांच्या हृदयात दैवी तेज निर्माण करतं. इटालियन संगमरवराची श्री दत्तमूर्ती आणि येथे आजही चालतो अखंड टाळपहारा, फक्त भक्तीचं स्पंदन. दर गुरुवारी निघते दत्ताची पालखी आणि संपूर्ण sakuri दुमदुमते भगवंताच्या घोषाने. हे फक्त एक मंदिर नाही, हे आहे त्या पिंजऱ्यातून जन्मलेलं वैकुंठ.